नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांना पहाटेच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, अशा प्रकारे गावच्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. पहाटे थंडी वाऱ्यातून अगदी गुलाबी थंडी पडलेली आहे. चंदू आमचा अगदी चॅनल घेऊन चढतोय. आता कशावर चढतोय बघूया, घरावर. तर आपण आता सुरुवात केलेली आहे कामाची, आपली दैनंदिन या दिवसाची. तर सगळ्यांना पुन्हा एकदा अगदी सुरुवात करतोय आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो अगदी नक्कीच सबस्क्राईब जरूर करायचं. आम्ही सुद्धा आलोय कशाला, तर आमचा सुद्धा तोच धंदा आहे ना, कारण का काय धंदा करायला तर मारायला आलोय, वेल्डिंग स्पॉट मारायला. कारण काय करणार, नोकऱ्या संपलेल्या आहेत, आमच्यासारख्या नोकऱ्या मिळत नाही. मुंबईच्या ठिकाणी नोकऱ्या नाही, नोकऱ्या मिळाल्या तर किती 10-12 हजाराच्या 15,000, त्यात 15,000 खर्च पगार आणि डबल खर्च 30,000, कसा भागवणार मित्रांनो? तर भागवायसाठी आम्ही हा धंदा चालू केलेला आहे. आणि हा धंदा म्हणजे काय, तर कारागिरीचा धंदा आहे बघा. अगदी मरण नाही या कारागिरीला, म्हणजे नवीन नवीन काय शिकायला मिळतं. ही पोरं आपली बघा सगळी अशी अशी तरुण पोरं आहेत, कॉलेजला जाणारी वगैरे, आणि ती सुद्धा या अगदी धंद्यात उतरलेली आहेत. कारागीर हा आपला खास कर अमोल आहे आणि अमोलने सुरुवात केली वर बसून बघा घरावर. इकडे कॉम्पिटिशन लागलेली दिसते थोडीशी मला देण गावात सुद्धा. तर मित्रांनो बघूया आपण पुढचं काम कशा प्रकारे चालू करतोय. आपण आता कटर वगैरे आणलेला आहे मशीन, आणि हे बघा हे घर आहे, समोर द्वार, समोरचं द्वार आहे. दरवाजा अगदी सागाचा वगैरे बसवलेला आहे, फ्रेम अशी. चंदू, चंदू काय करतोय नेमका तू? तू काय करतोय रे? ए चंद्या, चंद्या चॅनल बसवतोय, मग बोल नक्की. हा बोलत नाही ना. तर बघतोय अमोलने आपला हत्यार हातात घेतलेला आहे आणि हत्यार घेऊन कोरवणार आहे कसा, कशाला तर दगडाला. असं मित्रांनो मराठी भाषा आहे ना, थोडीशी वळवावी तशी वळते. हा, त्या सावकाश सावकाश असं. हे बघा या उन्हातानातून आता गुलाबी थंडी आहे, पण थोड्या वेळ ऊन येईल. हा दिस. हो, तुझं नाव काय आणि तुझं? कैलास. आणि योगा हरीश. आपलं काय सुरुवात केलेलं आहे कैलासने, कंपनी लॉस नको जायला म्हणून बघा इकडं काम चालू केलेलं आहे. <laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे या गमती जमती होत असतात. आणि चंद्या तर आमचा माहिती आहे ना, अरे मस्तपैकी असं वाटतं किल्ल्यावरतीच उभा आहे, गडावरती, आणि देखरेख करतोय किती कॉम्पिटिशन चालू आहे ते. मित्रांनो धेन गावात आलेलो आहे, माहिती आहे ना तुम्हाला धेनगाव कुठला? तर तलवटकरवाडी. मजा असते तलवटकरवाडी. सध्या काम करायची जोरात ही चालली आहे, स्पर्धा चालू आहे. बघूया वरून जरा कसं चॅनल टाकलेत कारागिरने.
सर मित्रांनो, आपण पाहतोय हे जुनं झाड आहे, भरपूर 100 वर्षापूर्वीचे झाड आहे. आणि या झाडाला खास करून काय नाव म्हटलं जातं तर गरुड. नाव ऐकलेत कधी का? तर हे गरुड म्हणून या झाडाचं नाव आहे. आणि ह्या अशा प्रकारे गरुड हे झाडाची ही रचना बघा कशा प्रकारे केलेली आहे. अगदी पारंबे वगैरे सगळे जसे वडाचे पारंबे कसे लोंबकलेले असतात तसे या गरुडाच्या झाडाला अगदी पारंबे जुनं आहे, 100 वर्षाचं. म्हणजे ह्या जुन्या घराची आठवण म्हणून हे एक झाड आहे इथे. आणि त्याच्या बाजूला बरोबर फणससुद्धा उगवलेला आहे. तर अशा जुन्या आठवणी अगदी गावोगावी प्रत्येकाच्या घराच्या किंवा आजूबाजूला असतात आपल्या परिसरात. आणि हे जुनं झाड तुम्हाला नक्कीच गरुड या झाडाची तुम्हाला आठवण करून देतो मित्रांनो. सो आपण आपलं काम चालू असणार आहे आणि बघणार आहोत पुढचं कामसुद्धा. बघताय आम्हाला लाद्या बरोबर आहेत ना रे? काय काय आवाज देतात का फाकफाक वगैरे? नाही ना? हां हां, आत्ता कसा खणखणीत आवाज मित्रांनो बघा, हा खणखणीत आवाज आला की समजून जायचा माल्याची लादी मजबूत आहे, म्हणजे लादी कडक आहे असं समजायचा. आता फाकफाक आवाज आला की समजायचा आतून पोकल आहे. हां, हे लक्षात घ्या. तर चंदू आमचा माल्यावर अगदी तयार आहे मावला लाद्या घ्यायला. हा बघा, जबरदस्त असं जोरात काम चालू आहे. कधी घर कॉम्पिटिशन चालू आहे ना, मी मगासपासून तेच सांगतो तुला, कॉम्पिटिशन, कारण कॉम्पिटिशन इथं जोरात लागलं आहे देहेण तलवटकरवाडीत. तू करतोय की मी करतोय? तो चार शब्द बोलायलाच पाहिजे. तर मित्रांनो बघतोय आपण की छोटा वेल्डर, हां, रॉड घेऊन वेल्डरचा किती वर्षाचा आहे तर 15 18 वर्षाचा पूर्ण आहे, 17 वर्षाचा नाही आहे, नाही तर मला उगाच केस टाकाल माझ्यावर त्यांना. हां, लक्षात घ्या. त्यामुळे 17 वर्षाचा 18 वर्षाचा हा कारागीर काम करतोय. आमचा कैलास तर वरती अगदी मावल्यासारखा टॉपवरती चढून बसलाय, त्याला माहिती आहे.
ठिणग्या बघा कशा पडतायत, ठाण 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 अशा वेल्डिंगच्या. हे मालक आहेत ना इथल्या घराचे, हे बघा गॉगल लावलेत ना, ते खरे कारागीर आहेत इथले. हे बघा. आणि हा आमचा हरे आहे. हा हरे काम करतोय बघा. पोरं हे काय करणार आता, या पोरांना का दुसरं कुठलं काम नाही ना, मग हे काम तरी करून पोटं भरतात बघा कशी आपली. कारण का कॉलेजला वगैरे शिकून काय फायदा नाही म्हणता, किती मोठ्या डिग्र्या घेतल्या तरी चंदू हा वरती झाडावर चढल्यासारखाच राहणार आहे बघा.